काय म्हण बर का आहे पण आहे ना, यात्राला बहिणी बाळा आल्याशिवाय काय चवच नाही.
हं. हा ना, कवाश येतात काय पुरी येईनात अजून. सकाळची गाडी तर गेली एक निघून.
नाही दाजींना फोन केलता मी आणि येतो म्हणले, दुसऱ्या दाजीला केलता.
हां, मग काय म्हणले होते? केलता का? बरं झालं,
आता काय करते, ह्यांना केला म्हणले त्याला करावंच लागते. तर त्याला घाळ म्हणलं येतोय म्हणून, मी तर आग्रह केला नव्हता.
बरं झालं.
काय आता मला तर वाटतंय पहिलं तेच येईन पळत यांच्या आधी. त्याचं आहे ना मला तोंड बघू वाटत नाही, उग कसलं तरी पण येतंय. आता काय करायचं त्याला. ते
इलाज नाही त्याला आता, काय इलाज आहे.
आलं वाटतं, आलं बघ तेच.
बरं बरं झालं, बसू दे.
बसा. बरं आहे काय?
हा हा, बरं आहे
यात्रेत तर
दादाच बरं आहे का?
बाया. हा,
कुणीच आलेलं दिसेना अजून.
नाही आले, येते ना आता. आम्ही वाटच बघत होतो, बरं झालं आला तर.
तायडे कावा निघली होती?
सकाळीच.
हम्म.
मला वाटलं एकटीच येशील.
नाही म्हणलं जोडीनच यावा.
एक एकटी कस काय येईन ती?
नाही एस टी आहे डायरेक्ट तुमच्या गावातून आमच्या गावात.
नाही नाही, एकटी कशी येईन नेमके? तुम्ही जर असं येऊनच नाही दिली तर एकटी कशी येईन?
नाही ते आमचं आम्ही बघू ना, तुम्हाला कुठं बोलावलं होतं मी? मी काय म्हणलं बहिणी बाळा येऊ द्या आमच्या यात्रेला.
येऊ दे, आले
माझा हक्क आहे का नाही?
हाय आता काय करायचं त्याला,
आल्या तर येऊ दे.
काय करायचं म्हणजे?
पदरी पडलं द्वाड तर हसून करावं गोड.
हा मग आता गपरा.
बाकी बरं चाललंय ना तायडे तुझं?
हो बरं आहे.
हा नाही म्हणलं काय आपलं कसं काय चाललंय काय नाही, मला तर काळजीच लागली होती तुझी.
सोनू कवा येते काय ना बाई?
आई
आली बाई सोनू, बरं झालं बाई, ये बाई.
या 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 दाजी या.
आले ग बाया, बरं झालं बाई. कवाशी निघाली बाई ग?
आम्ही
बसा बसा बसा
बसा, खुर्ची आणा, बसाय.
कुठं बसू नेमकं?
इकडे बसा.
खुर्ची आणतात ना बाया.
आम्ही पण सकाळी चालत निघलो होतो.
हा, लय ऊन केलं ग बाई.
हा ना,
दाजी खाली बसले तुम्ही.
बाया, ऊन लागलं असं बाई.
हा ना.
हा
आता राहून दे की बसलोय खाली तर.
अहो दाजी तुम्ही खाली बसले, आमच्या छताडात पिपाने वाजते राव. वर बसा, वर बसा बरं पहिलं तुम्ही.
बरं बया, मी आमल्याने आणली खुर्ची तर बसा की काय तुम्ही तरी. पाणी पाणी तांब्या भरून,
राहू दे.
पाणी पाणी.
तांब्या भरून द्या पाहुण्याला. उशीर झाले, अरे ऊन झाले,
हा ना.
नमस्कार साडू.
अ, नमस्कार, कवच का आला तुम्ही?
तुमच्या आधीच ठीक आहे, पाच मिनिटं आधी.
कसं चाललंय मग? बरं आहे ना दाजी?
हा बघितलं.
चांगलं चाललं तुमचं? आहे ना, बरं आहे ना?
लय ऊन झालं असन, भूक लागली असन, सारं ऊन ऊन घेतलं बाई.
अहो राहून दे बेवणे, बरं राहून दे.
अहो
अहो
चलून चलून पाय दमला असते ना दाजी.
अहो आता एवढं ही
अहो तुम्ही म्हणजे कोण आहे आमचं? दाजी म्हणजे नाक आहे आमचं, नाक.
अहो मग हाय, पण हे असलं मला बरोबर वाटत नाही हो.
काय प्रवास व्यवस्थित झाला ना दाजी?
अहो ते काढते न, राहू द्या.
काय
घेतलं पाणी त्यांनी का का पॅन्ट फिडून घेता त्याची परत आता? हा, ही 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 पाहुणचार आहे तुमचा असा?
नाही त्या आमचा लाडाचा दाजी, आम्ही बघून घेऊ काय करायचं आणि काय नाही ते.
हा, आम्ही कोण आहेत? आम्ही कोण आहेत?
कसं आहे ते आमच्या मानापानाने झालेले दाजी आहेत.
घे बाय पी पाणी.
मग कसं असलं तर आम्ही बी आहेत ना. हा
तुम्ही आमच्या मानाविरुद्ध झालेले दाजी.
काय तुमचं वादळ आम्ही थांबेल नाही का? ते काय सोपी वाटले का तुम्हाला? प्रेम केलं मग काय सगळं केलं का आम्ही? तुम्ही हे बी जावाई मी बी जावाई.
तसं नाही, पण तुम्ही पळून जाऊन लग्न केलंय दाजी. मला अजून बी ते आठवलं की राग येतं बरं का. ते विषय नका काढू, यात्रेच दिवस आहे आमच्या.
झाले दोन वर्ष होऊन गेले तर तुम्ही तीच धरून बसताय. मागच्या वेळेस नाही बोलिला, ठीक आहे, यंदा व्यवस्थित आता आलोय ना, तर मग असलं काय
पण आता ते राग माग आहे, नाही जात लवकर एखाद्याच्या डोक्यातून.
रागला मग काय आम्हाला काय
हा मग बळच म्हणल्यावर तसंच असतं ते खेळ.
बळच काय आता तुमच्याकडे खायला आलोय का आम्ही?
इथं भांडणं काढायला मग तुम्ही भांडणं काढायला का माझ्या संग?
मग आता सण सुद्धा आहे, जत्रा आहे.
भांडणं काय त्याला पाणी दिलं आम्हाला विचारलं का तरी?
दिन की ए तायडे तुझंच घर आहे बाई, दे काय तुझ्या नवऱ्याला लागते. मला तर आधीच वाटत येतो हे दावा आहे ना निवळ फुगीर चोटी. नाही नाही म्हणजे ना हे निवळ रुसव फुगवच करणार आहे.
रुसो फुगो तुला काय बोलता येत नाही का? हे ह्याच्यासाठी आणलं होतं का?
दे दि बाया पाणी.
जाऊ द्या, आपण जाऊ निघून. काय दादा तुझं काय आमचं असंच झालंय काय गाई?
घे घे पाणी, घे
काय नाही दिगत आहे
पाणी बिणी
पाणी.
पाणी दि बाया,
नाही, राहू द्या, आम्हाला लागत नाही बाई तुमच्या घरचं पाणी.
त्याला पार चप्पल काढून आता ते पाय पाय धुवायचं राहिलाय तो.
आम्हाला राहायचंच नाही दा, उगाच आम्ही आलोय, मला माहिती ना सगळं.
दी बाया दी दी पाणी, पाण्यासाठी लागले.
नाही नाही तुमचं चुकत आहे, तुमचं नाही चुकत काय?
अगं
थोडं काय झालं का
उलटी तुम्हाला तुम्हाला
दे नाही राहिली बाई.
सगळं तुमचं पडत.
लग्न लग्न केलं, पळून जरी लग्न केलं असलं त्याच्या लग्नात तुम्ही दहा लाख खर्च केला, आम्हाला दोन रुपये खर्च करायची वेळ आणली का तुम्ही?
हा
बरं जाऊ द्या, घ्या पाणी आता.
तुम्ही नुसतं पळून गेलो हो, तुम्ही रागदारी नाही असला तर मग चला अजून मी पळून काय पान काय मोकळा तांबे मला हाताने घ्यायला लावता का?
नाही नाही बसा बसा, घ्या हे घ्या पाणी. हा मग उठून घ्या ना तुम्ही.
त्याला पार खुर्ची आणून तिथून दिली. ही काय हीच मला चेष्टा करता का तुम्ही माझी? हा
नाही चेष्टा करता म्हणजे तुम्हाला बोलावलं होतं ग.
बघ होय ग तायडे, काय मजा करते का माझ्या नवऱ्यासोबत?
याच्यासाठी बोलवलं होतं का?
तुझ्या नवऱ्यासोबत कधी केली का मी अशी मजा? अगं मला वाटलं बस झालं तेवढं.
आल्यापासून सरबत विचारला का, चहा विचारला का, तुम्ही काय केलं तुम्ही?
जाऊ दे
का तुमच्या घरी चहा सरबत बनवीत नाही का ग?
करते.
पाहिजेच जा ना.
तू तू मेवना म्हणून इज्जत इतरा बर का?
पण म्हणजे तुम्ही किती भेदभाव करीत या?
काय
अहो, राहू द्या, ओ राहू द्या.
हा सर टाकेन नाही एक मग.
बळजबरीने झालेला दाजी आहे बरं का, एवढं लक्षात ठेवा.
पण तुम्ही पण एक विसरू नका, हिच्या नवरा काहीच काम करत नाही, मानावर कमवून आणतोय घरी.
आणतो तर तुझ्या घरी देतोय ते का मला देतोय का? मला काय करायचं तुझ्या नवऱ्याचं?
मग तुला दत्तराला कशाला बोली तर?
अरे मी काय तुझ्यासाठी बोकाड कापले का? आमचं आम्ही दाजीसाठी कापले.
मग काय तांगड्या खायला घालतो का मला? काय काय भेटत नाही कुठं?
हा तुला शिंगण खुरा देतो.
काय
बोकाड तुमच्यासाठी नाही कापलं मी, ह्या दाजीसाठी कापले. तुम्हाला पाहिजे का? तुम्हाला खुरण शेपट्या आणून देतो.
राहू द्या,
हे बघ ही ही आती होते बर का, मी ना ह्याचं टाकल्यास डोकं फोडीत असतो मग.
राहू द्या बाई.
ए
आये धरिये धरा ये तुमचं तुमचं आम्हाला राहायचंच नाही, आम्ही जातो निघून.
इज्जत देता आलं नाही, इज्जत देते आम्ही तरी कसं काय देऊ रे?
मला माहिती एवढं जर भेदभाव करत असेल ना परत मी या दारात यायची पण नाही.
आणि मी तुला सांगतो बरं का सासूबाई, सासूबाई आम्हाला हिस्सा द्यावा लागन.
नको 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 इसरून जा बाई.
हिस्सा
हे पोरगा याला दिलं सगळं, आमचं काय
नाही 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 मला माहिती आहे, ह्याच्यासाठीच तुम्ही लग्न केलं होतं.
लग्न
अरे प्रॉपर्टीवर टपलाय तू माझ्या.
हा काही कमी नाही आमच्या का प्रॉपर्टी म्हणी प्रॉपर्टीवर टपल्यात.
याला सगळं
अरे कमी नाही तर कशाला इथं वाटीभर मटणासाठी एवढ्या लांब आली तांगड्यात आणि हा?
उगाच तुम्ही बोलायला म्हणून, नाहीतर आम्ही या दारात येत पण नसतो परत.
दो
अरे मी तरी कुठं बोलावली होती तुला?
उग उग वाटलं
ए आये सांग ना बाई, कसं बोलू राहिलाय तो.
अगं जाऊ दे, नको तंडू आता सणासुदीची जत्रे.
सण सणासुदीचं हे बरं वाटतंय का त्याला?
हा
पार पार काय त्याच्या तांगड्या ह्याच्या राहिल्या, त्याला खुर्ची आणून देतोय ना आम्ही काय?
ते जावाई.
लागत माझ्या नवऱ्यावर, बाकी काही नाही. अगं बाई हा लय सोन्याचा नवरा पडलाय तुझा.
हा
आहेच आणि तुझा चांदीचा.
तुझं बघतो तो
हम्म,
साडू राहू द्या.
देणार की नाही?
बस ना बस की.
इज्जत दिली ते इज्जत देतो ना मी बी.
या बघा दाजी, तुम्हाला सांगतोय प्रॉपर्टी साठीच टपलाय तुम्ही.
ही घुमेवानी नवरा काल एक शब्द तरी बोलत एकदा एक तर साडू.
मी पहिल्यांदा समोर समोर आलाय आणि त्याच्यात बी असं आणलंय पुढं.
घुमे नाही, त्याला शांत स्वभावाचा म्हणतात. अहो देवावानी हो दाजी आमचा.
तुम्हाला वळू पाहिजे होता हे सांगा ना मग.
अहो वळू आहे का ह्यो?
मग काय
एवढा शिडशिडीत आहे ना, तुमच्या वाणी आहे का?
एक शब्द बोलला नाही आल्यापासून बघितलं तुम्ही काय लावलंय तुम्ही.
नम्रता आहे त्याच्या अंगात.
अहो इज्जत इज्जतीत घराणं आहे आमचं, म्हणून आम्ही
तुम्हाला ना
राहू दे
शांत बसतो.
कोर्टात बघून घेतो, कोर्टात बरं का
तायडे, लई नको बोलू आता तू.
हा
सासूबाई, ती बरं नाही बघितलं.
पण एवढं नाही बोलावं पाहुण्या माणसाला.
चल मला नाही थांबायची, हे टाकलेलं बघ.
ए, अगो बाया पाहुणा ह्यो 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 उगीर पावटा आहे बस.
सोडा सोडा दाजी, दाजी सोडा तुम्ही आहे ना.
अहो मेवणे बुवा काय,
आणि कशाला बोलीत असतो रे दादा तू यांना?
ते उगीर पाहुणा आहे लय उगीर पावटा.
एक तर त्यांना तरी बोलीत नाही तर आम्हाला तरी बोलीत जा.
अहो दाजी तुम्हालाच बोलावलं होतं, पण कसं आहे माहितीये का, यात्रा जत्रा असल्यावर येत्यात वास काढीत पाहुणं, काय करणार त्याला?
लयच अवघड आहे.
अगं आधीच माहिती होतं तो जावाय लय उगीर पावटा आहे, माहिती का लगेच घरी येऊन तमाशा बघ ना, इथं घरी येऊन तमाशा
हा
कशाचा उगरीट पात्रा पावटा येतो, दोन टोल टाकला असताना जागेवर आला असता.
घातला. पण आपल्या दारात येऊन तेवढं नाही ना करतो करावं लागत.
जाऊ द्या, आपलंच नाणं खोट आहे. चला आपलं घरात, आपलं कशाला ती यात्रा खराब करायची. चला
<laughs> दाजी तुम्ही आला ना ले जीवाला बरं वाटलं. अहो तुम्ही येईपर्यंत मटण शिजत नव्हतं, आता असा बाका बाका जाळ चाललाय ना. चला तुम्ही.
चला चला.